हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम. आले राम लल्ला अयोध्या नगरीला, आनंद झाला सर्व भक्तगणांना, आनंद झाला सर्व भक्तगणांना. आले राम लल्ला, आले, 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 आले राम लल्ला, आले, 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 आले राम लल्ला भोसलेवाडीला, आनंद झाला सर्व भक्तगणांना, आनंद झाला सर्व भक्तगणांना. सर्वांच्या मनामध्ये आनंद झाला. भोसलेवाडीमध्ये आनंद झाला. आले राम लल्ला, आले, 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 एक, एक. आले राम लल्ला, आले, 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 आले राम लल्ला भोसलेवाडीला, आनंद झाला सर्व भक्तगणांना, आनंद झाला सर्व भक्तगणांना. प्रभू रामचंद्र भगवान की. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. बोला, बोला, बोला. हा, हा, टाळकरी, हा, एक टाळ. हे विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हरी हरी. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. प्रभू रामचंद्र भगवान की. सर्वांनी एकदा वरती हात करायची, एकदा हा सर्वांनी हा. शूटिंग काढणारे सगळे, जर मला शूटिंगमध्ये खाली हात दिसली तर उद्या पेट्रोल नसून तुमच्याकडे येईल. सर्वांनी हा प्रेमाने हा. हरी महिपती राया माझे सद्गुरु राया. हे महिपती राया माझे सद्गुरु राया. हे महिपती राया माझे सद्गुरु राया. हे महिपती राया माझे गुरुराया. हे महिपती राया सद्गुरुराया. हे महिपती राया सद्गुरुराया. हे महिपती राया माझे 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 सद्गुरुराया. संत कवी महिपती महाराज की, सद्गुरु नारायणगिरी महाराज की, सद्गुरु किसनगिरी महाराज की, छत्रपती शिवाजी. हर हर. हर.